नमस्कार मित्रांनो, स्त्री आणि पुरुष यांच्यात आकर्षण हे नैसर्गिक गोष्ट आहे किंवा नैसर्गिक भावना आहे. एखाद्या पुरुषाला एखादी स्त्री आवडते तर ती हवी हवीशी वाटते, तसेच तिला देखील तो पुरुष हवा हवासा वाटतो. तर तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नंबर एक, सतत आवडणारा पुरुष. पुरुषाकडे नजर जाते. जेव्हा स्त्रीला एखादा पुरुष आवडतो तेव्हा तिचे लक्ष त्याच्याकडे सहज त्याच्यावर केंद्रित होतो. तो काय करतो, सतत त्याच्याकडे बघणे, डोळ्यात डोळे घालून बघणे, त्यातून एकमेकांबद्दल ओढ वाढत जाते. बघणे त्या तसंच विश्वास आहे, विश्वास त्यातून निर्माण होतो, प्रेम आहे, प्रेम व्यक्त होतं असतं. पुरुष हवा हवासा वाटत असतो, त्याची व्यक्तिमत्व आकर्षित करू लागते. त्यांची उंची, नाक, कान, डोळे यांच्याकडे स्त्रियांचं नजर केंद्रित होते. त्यांचा आवाज हा देखील स्त्रिया बारकाईने ऑब्झर्वेशन करत असतात. तर मित्रांनो बघा कसं आहे, ती ऐकण्याची ओढ प्रत्येक स्त्रीला असते. सतत आवडणारा पुरु पुरुष. नंबर दोन, हवा हवासा वाटणारा पुरुष असतो. त्याच्या अवतीभोवती ती स्त्री नेहमीच तुम्हाला घुटमळताना दिसत दिसेल. नंबर जेणेकरून त्यांचा मिळणारा थोडासा सहवास तिला हवासा वाटतो, ते त्यातून आनंदी होत असते. नंबर तीन, ओळख आणि माहिती पूर्णपणे करून घेणे. त्यांच्याविषयी सगळी माहिती करून घेतली जाते. तो काय करतो, त्याचं नाव काय आहे, कॉलेज असेल तर ते कोणतं आणि कॉलेज नसेल, नोकरीमध्ये असेल तर तो कुठे कोणती नोकरी करतो, या गोष्टीचे देखील ती माहिती करून घेतली जाते. नंबर चार, स्त्री पुरुष हवासा वाटतो त्याच्यासोबत सतत बोलण्याचा प्रयत्न करते. मग काही ना काही कारण काढून संवाद वाढवला जातो. नंबर पाच, त्याच्या आवडीनिवडी जाणून घेतल्या जातात. जो पुरुष हवा हवासा वाटत असतो त्याच्या आवडीनिवडी समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न केला जातो. नंबर सहा, त्याच्या आवडीनुसार पेहराव, केशभूषा, मेकअप करणे. जो पुरुष हवासा वाटतो त्याच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन तसा त्याला समजून घेतले जाते आणि त्याला तसे राहण्याचा ती स्त्री प्रयत्न देखील करते. मग तो त्याची वेशभूषा, मग पेहराव त्याला कसा आवडतो हा हे देखील लक्षात घेतले जाते. करण्यात ती नक्कीच प्रयत्न करते, त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न असतो. नंबर सात, पुरुष आपल्याकडे बघत नाही त्याच्यावर प्रेम करणे आणि तोच हवा असे वाटणे म्हणजे ख खरेच खूप कठीण असते. कारण त्याच्या दृष्टीने तिला कोणतेच महत्त्व नसते, ते कुठेच नसते. त्याचा विश्वास तिला हवासा वाटत असतो आणि त्या त्याने आपल्याकडे बघावे असे तिला सतत वाटत असते. नंबर आठ, ओळखीचे रूपांतर पुढे मैत्री आणि प्रेमात होण्यासाठी प्रयत्न केले जातात. जो पुरुष स्त्रीला हवासा वाटतो त्याच्याशी ती स्वतः मैत्री करण्याचा प्रयत्न करते. तिचा ती त्याचा सहवास तिला हवासा वाटतो, त्याच्याशी ओळख करून घेते. सतत काही ना काही कारणाने त्याच्याशी बोलून भेटून त्याची मदत घेऊन ओळख वाढवली जाते आणि नंतर वाढत गेलेली मैत्री त्याचं रूपांतर प्रेमात होण्यासाठी भरपूर प्रयत्न देखील केले जातात. नंबर नऊ, सतत त्याच्या विचारात हरवणे, बाकी कोणत्याही गोष्टीत लक्ष न लागणे. जो पुरुष हवासा वाटतो स्त्री सतत त्याच्याच विचारात असते आणि कोणी कोणी काही जरी गोष्टी बोलत असेल, सांगत असेल तरी तिच्याकडे तिचं लक्ष त्याच्याकडे नसतं. कोणाशी बोलत असेल तरी त्याच्याविषयीच बोलेल किंवा जाणून घेतलं जाईल. तो आज दिसला नाही तर मनातील हुरहुर लागून राहते. कुठे असेल, काय करत असेल. मग त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून नक्कीच विचारपूस करून घ्यायची. मग बिझी असेल तर कुठे बाहेर गेला असेल तर काय झालं असेल, हा विचार सतत ती स्त्री करू लागते. असे असेल तर ते कुठे बाहेर गावी तर नसेल गेला. मन खट्टू होते तिचं होत जातं. नंबर दहा, जो हवा हवासा वाटतो त्याचा संपर्क वाढल्यावर त्याला कोणते पदार्थ आवडतात ते ती स्त्री नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्या आवडीनिवडी जाणून घेतला जातो. छंद काय आहेत ते जाणून घेतले जातात आणि मग स्वतः त्याच्या आवडते पदार्थ शिकण्यास खूप तयार होते. त्याला करून खाऊ घालण्यास तिला खूप आवडते आणि त्याच्या आवडीनिवडी जपण्याचा ती सतत प्रयत्न करत असते. त्याला छान वस्तू, भेटवस्तू ती देते. त्याचा आवडता रंग स्वतःही घातला जातो आणि त्याला गिफ्ट देताना आवर्जून तोच आवडता रंग विचारात घेतले जातात. त्याचे छंद काय आहेत ते समजून घेऊन त्याला त्यातून अजून प्रेरित केलं जातं. स्वतःही खूप त्यात इन्व्हॉल्व होऊन जाते. तुम्हाला एखादा पुरुष हवा हवासा वाटतोय का? लक्षणावरून हे ओळखता येते. जसं तुम्ही सतत त्याच्या आजूबाजूला असता, त्याच्या जास्तीत जास्त वेळ तुम्हाला पाहिजे असतो. सतत त्यांनी तुमच्याशी बोलत राहावं असंच वाटत असतं. त्याच्यासोबत आपण एकटे असावे असेही मनापासून वाटत असतं. त्याच्यासोबत गाडीवरून, गाडीतून एकांतात मस्त फिरावं, लाँग ड्राईव्हवर, जेणेकरून तो जास्तीत जास्त वेळ एकत्र राहील आणि त्याचं बोलणं, विनोद, त्याची बुद्धिमत्ता, तुम तुम्हाला त्याचे व्यावहारिक ज्ञान, त्याची हुशारी सगळेच तुम्हाला आकर्षित करत असतं. आणि तो पुरुष केवळ आपलाच आहे आणि आपलाच असावा, आपल्याशीच बोलावे अशी पझेसिव्ह वृत्ती त्या स्त्रीची वाढलेली दिसून येते. मित्रांनो, तुम्हाला एखादा पुरुष हवा हवासा वाटतोय का? अगदी भोवतीच तुमचे विश्व फिरू लागते. जसंच त्या स्थळी काष्टी पाषाणे तो आणि तोच फक्त ही भावना वाढीस लागते. सुगत गोड असते मित्रांनो. ती यात आधी मन भावना गुंततात. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आकर्षित करतात. बोलणे, हसणे, बघणे, नजर, हुशारी, लिहिणे, समता, समय, सुचकता, त्यानंतर शारीरिक आकर्षण देखील वाढलेले दिसून येते. त्यांचे बाह्य व्यक्तिमत्व, उंची, फिजिकल फिजिकल डोळे, खांदे, त्यांचे चालणे बोलणे चालणे बोलणे या गोष्टीचेही आकर्षण वाढू लागते. हवे हवेसे वाटते. पण अगदी सुरुवातीला हे प्रेम निश्चित निस्वार्थ आणि निरागस असते. हवा हवासा वाटणारा पुरुष त्याचे स्वर्गाला आकर्षण वाढलेले दिसून येते. मग लग्न आणि शारीरिक संबंधाची ओढ लागते, ओढ वाढते. त्यावेळी हलकासा स्पर्शही देखील फुलवून टाकतो. त्यातूनही समजते की पुरुष हवा हवासा वाटत असतो.
त्याच्या सतत जवळ जाण्याचा, राहण्याचा प्रयत्न करणारी स्त्री. स्त्रिया वृषभबाबत कल्पना या भारतीय भिन्न असतात. कोणाला कोणत्या गोष्टीवरून तो पुरुष हवाहवासा वाटतो आणि सतत हवासा वाटत असतो तेच तिचे अनुभव सांगतात. आणि पण जे ज्याच्यासोबत मन विचार जुळतात, आपुलकी वाढते, प्रेम, आदर, विश्वास वाढतो, त्याचे कर्तृत्व कधी हवे हवेसे वाटते तर कधी दोघात होणारे संवाद, कधी शारीरिक आकर्षण हवे हवेसे वाटते. त्यात ही स्त्रीची आवड निवड गरज लक्षात घेऊन केवळ शरीराची गरज पूर्ती करणे हा हेतू नसतो. शारीरिक संबंधातून एकमेकांच्या विषयी ओढ अजून वाढवणे, आवडत्या गोष्टीतून समाधान, शांतता मिळवणे, नाते हळूहळू फुलवत जाणे हा हेतू असतो. त्यातून प्रमोदच्या अनेक आनंद, स्वर्गमय सुख मिळवणे हा उद्देश असतो. पुरुष स्त्रीला कायमच हवाहवासा वाटत असतो आणि ती त्याच्याकडे कायमच आकर्षित असते. मित्रांनो, सतत किरकोळ वाद होत असतात कारण स्वभाव भिन्न असतात, तरी सगळे मिळवून परत बोलण्याचा प्रयत्न होतो. कधी मेसेज केला जातो म्हणजे जो पुरुष हवासा वाटतो त्याच्या कायम संपर्कात राहणे. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही विनंती करते. तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असेच करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे. अशा सकारात्मक व्हिडिओसोबत आपण दररोज भेटत असतो आणि असेच सकारात्मक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच अपलोड झालेली पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक.